Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
सैनिक बँकेच्या गलथान कारभारामुळे लिपिकाचा बळी, विनायक गोस्वामी. चोराला सोडून संन्याशाला शिक्षा दिल्याचा आरोप, साळवे कुटुंबाला आधार देण्याची मागणी. पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी कर्जत शाखेत एक कोटी एकोणऐंशी लाख रुपयांच्या अपहार प्रकरणी हंगा येथील लिपिक बाबासाहेब धनु साळवे यांना विनाकारण जबाबदार धरत या प्रकरणात अडकवल्याने त्यांना निलंबित व्हावे लागले होते. परिणामी ते निलंबित झाल्याने त्यांना मानसिक धक्का बसला, त्यातून त्यांचा अपघात झाला आणि त्या अपघातामुळे तब्बल वर्षाने त्यांचा रविवार दिनांक अकरा ऑगस्ट रोजी मृत्यू झाला. त्यांच्या मृत्यूला सैनिक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी जबाबदार असून चोराला सोडून संन्याशाला शिक्षा दिल्याचा आरोप सभासद विनायक गोस्वामी यांनी केलाय. बाबासाहेब साळवे यांना सहकार विभागाने आणि पोलिसांनी क्लीन चिट दिली असतानाही कोरडे यांनी संचालक मंडळाला चुकीची माहिती सांगून त्यांना निलंबित करायला भाग पाडले. चेअरमन आणि काही संचालकांनी सत्तेच्या बळावर साळवे यांचा त्या अपहार प्रकरणाशी काडीचाही संबंध नसताना निलंबित केले होते. विनाकारण अडकविल्याने आणि निलंबित केल्याने मानसिक आघात होऊन साळवे यांचा अपघात झाला. सैनिक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी चुकीची माहिती पुरवल्याने बेजबाबदार संचालकांमुळेच साळवेंचा बळी गेला असल्याचे गोस्वामी यांनी म्हटलंय. कर्मचाऱ्यांची पिळवणूक करणाऱ्या जबाबदार सैनिक बँकेचे मुख्य कार्यकारी अधिकारी, तत्कालीन चेअरमन आणि काही जबाबदार संचालक यांच्याविरुद्ध कायदेशीर दाद मागितली जाणार आहे. त्यांना शासन व्हावे म्हणून आमचा प्रयत्न राहणार आहे. बँकेच्या कर्मचाऱ्यांवर होणाऱ्या अन्यायाविरुद्ध आणि त्यांच्या हक्कासाठी संविधानिक लढा सुरू करत असल्याचे गोस्वामी यांनी स्पष्ट केले. दोषी नसतानाही बाबासाहेब साळवे यांना मोठी शिक्षा भोगावी लागली, त्यामध्येच त्यांचा जीव गेला. बँकेच्या संचालक मंडळाने त्यांच्या मुलाला त्वरित अनुकंपा तत्वावर कामावर घ्यावे, उघड्यावर आलेल्या साळवे कुटुंबाला आर्थिक मदत द्यावी, त्यांचे सर्व देणे बँकेने त्वरित द्यावे, त्यांचे संपूर्ण कर्ज माफ करण्याची मागणी करण्यात आली.
पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेचा एक कर्मचारी जो कर्जत शाखेमध्ये होता, त्याचा अपहार एक कोटी एकोणऐंशी लाखाच्या अपहारामध्ये कोणत्या प्रकारचा कायदेशीर संबंध नसतानाही बँकेने त्याला निलंबित केलेलं होतं आणि या कालावधीमध्ये त्याच्या त्याचा ॲक्सिडेंट झाला आणि तो ॲक्सिडेंट झाल्यानंतर बँकेने त्याच्यावर अ, कोणत्याही प्रकारची त्याला मदत केलेली नाही आहे आणि आज त्याचं निधन झालं. गेले जवळ दहा महिने झाले तो निलंबित होता आणि त्याचं निधन झाले असल्यामुळे आज त्याचं कुटुंब हे उघड्यावर पडलेलं आहे आणि या कुटुंबाला कोणत्याही प्रकारची मदत किंवा स साधं भेटण्यासाठी सुद्धा ज्यांनी अ, मुख्य कार्यकारी आधी अधिकारी आणि स चेअरमन हे गेलेले नाहीत आणि आपला कर्मचारी त्या निर्दोष निर्दोष असताना सुद्धा त्याला त्याच्यावर कारवाई केलेली आहे आणि तो निलंबन सहकार खात्याच्या अहवालामध्ये तो निर्दोष असतानाही त्याला निलंबित ठेवलं. जे कर्मचारी भ्रष्टाचारामध्ये सामील आहेत त्यांना त्यांनी त्याच वेळेला कामावर घेतले आणि याला सर्वस्वी जबाबदार मुख्य कार्याधिकारी कुर्डे आणि चेअरमन आणि त्या त्या काळाचं संचालक मंडळ आहे. यांच्यावर कायदेशीर कायदे कारवाई करणं हे अतिशय आवश्यक आहे. असे भ्रष्टाचार असून गेल्या यांच्या भ्रष्टाचारामुळे यांच्यावर आत्ताच नुकतीच एटी एट सुद्धा प्रा पारित झालेली आहे. त्याचे ते कायदेशीर ही क केलं जाईलच. या माध्यमातून मी कर्मचाऱ्यांना आणि सभासदांना आव्हान करतोय की त्याचं कुटुंब उघड्यावर पडलेलं असलेलं नाही, सर्वांनी त्याला आर्थिक मदत करावी. तसंच बँकेने सुद्धा त्याच्या जवळजवळ बारा ते तेरा लाख रुपये त्याचं हॉस्पिटलचं बिल आलेलं आहे. त्याच्या अगोदर मुंबईला गेलं जाताना तीन ते साडेतीन लाख रुपये असं पंधरा एक ते लाख रुपये त्याचं हॉस्पिटल बिल झालेलं आहे. आणि याला सर्व जबाबदार हे बँकेचे आहे. या बँकेने एक रुपयाची त्याला मदत केलेली नाही. तर मी या माध्यमातून त्याच्या बाबासाहेब धनु साळवे याचे वडील हे बँकेचे संस्थापक सभासद होते. त्यांनी बँकेच्या यासाठी भरपूर काम केलेलं आहे आणि आज त्याचं कुटुंब हे उघड्यावर पडलं आहे. तर याला स सर्वांनी मदत करावी ही माझी विनंती राहील आणि मी त्याच्या त्याच्या आत्म्यास शांती मिळावी. मी या माध्यमातून असं जाण जाहीर करतोय की बँकेने त्याच्या मुलाला त्याच्या जागेवर अनुकंपाच्या तत्वावर कामावर घेऊन घ्यावं आणि त्याच्या कुटुंबाला आधार लावा. त्याचबरोबर त्याच्या सर्व ज्या गरजा आहेत म्हणजे ज्याच्याच पैसे पेमेंट देणं आहे ते त्यांनी त्वरित द्यावं. त्याला निलंबनाच्या कालावधीमध्ये सुद्धा निम्मा पगार दिलेला नाही आहे. त्याची कोणत्या प्रकारची चूक नसताना सुद्धा बँकेने त्याला पैसे दिलेले नाहीत आणि यावर बँकेने त्याचे जे वीस पंधरा ते वीस लाख रुपये त्याच्या हॉस्पिटलला जो खर्च झालेला आहे त्यासाठी त्यांनी तातडीने मदत करावी असे मी इथे जाहीर आव्हान करतो. आज बाबा धनु साळवे हे आपल्यात नाहीत, त्यांच्या आत्म्यास चिरशांती मिळो अशी मी सर्व सभासद कर्मचारी आणि हितचिंतक यांच्या वतीने परमेश्वरास प्रार्थना करतो.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news twenty four, Ahmednagar.
Nagar news twenty फोरला सबस्क्राईब करा.